नमस्कार मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता शेखरदाजी जयदीप आणि गौरीचं चित्र नित्यासमोर उभं करत असतात. ज्यावेळेला जयदीप आणि गौरी हे दोघं लहानपणापासून बालमित्र असतात, त्याच वेळेला जयदीपने वचन दिलेलं असतं की आपण मोठे होऊन लग्न करायचं आणि ते मोरपीस दिलेलं असतं. त्यानंतर शिक्षणासाठी जयदीप हा बाहेर निघून जातो. त्याच वेळेला गौरी जयदीप जयदीप अशी हाक मारत त्याच्या मागे मागे मोरपीस घेऊन धावते, मात्र तो काही थांबत नाही. मात्र बरेच वर्ष गौरी ही जयदीपसाठी वाट पाहते. अखेर तो निर्णयाचा क्षण येतो ज्यावेळेला जयदीप आणि गौरी एकत्र येणार असतात. मात्र राणी त्या राजाची वाट बघत असते आणि राजा मात्र येतो, पण तो दुसऱ्याच राणीबरोबर येतो आणि त्याला तिच्या लहानपणीच्या राण्याचा विसर पडलेला असतो. आणि जेव्हा सगळेजण जेवायला बसतात तेव्हा मात्र जयदीपला गौरी कुठे आहे विचारलं असता तो कोण गौरी मी ओळखत नाही असं विचारतो. असं म्हटल्यानंतर इथे आता गौरीला खूपच त्रास होतो आणि त्याच वेदना इथे बसलेल्या नित्याला जाणवू लागतात. त्या गौरीशी काहीतरी संबंध आहे हे तिला आठवू लागतं. नंतर आता जयदीप आणि गौरी हे पुन्हा मित्र होतात, त्यांच्यामध्ये पुन्हा मैत्री होते आणि त्यानंतर ती ते मोरपीस घेते आणि रडू लागते. तिला कळत नाही तिचा राजा तिला कसा विसरला ते, आणि या सगळ्यामुळे तिला खूप वाईट वाटतं. त्यानंतर आता शालिनी ही जंगलामध्ये चकवा खात आलेली असते. तिला काहीच कळत नसतं की हे सगळं काय चाललेलं आहे. ती विचार करते की हे सगळं माझ्यासोबत काय होतंय. ती फिरून फिरून 4 वेळा तिकडेच येते आणि त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की पुढच्या वेळेला जयदीपसोबत एक दुसरीच राणी आलेली असते आणि त्या राणीमुळे त्याला त्याच्या वचनाचा विसर पडलेला असतो. मात्र एकदा गौरीले दिलेल्या वचनाची दादा जयदीपला आठवण करून देतात आणि जेव्हा ते अंथरुणात असतात तेव्हा म्हणतात की माझी एक इच्छा आहे, ते म्हणजे गौराबाईंबरोबर तू लग्न करावंस. तसंच जयदीप हा गौरीबरोबर लग्न करतो आणि लग्नानंतर तो तिच्या गळ्यात मंगळसूत्र बांधतो आणि तिच्या कपाळावर कुंकू देखील लावतो. हे सगळं आता गौरीला एक एक करून आठवत असतं, सगळे टप्पे तिला आठवत असतात. सगळ्यांसमोर जेव्हा जयदीप आणि गौरी लग्न करतात ते सगळं तिला आठवतं. फक्त दादांच्या वचनाखातर ज्योतिकाला बाजूला करून गौरीशी तो लग्न करतो आणि हे सगळं गौरीला आठवतं आणि आठवल्यानंतर तिच्या डोळ्यात पाणी येऊ लागतं. माई आणि शेखरदाजी हे सगळं बघत असतात. त्यानंतर इथे शालिनी पुन्हा त्याच वस्त्राकडे येऊन थांबते. ती विचार करते की हे सगळं माझ्याबरोबर काय घडत आहे, मी 4-5 वेळा याच ठिकाणी येऊन का थांबली आहे, मला काय होतंय, मला हा सगळा चकवा तर नाही ना लागलाय. ती दमलेली असते आणि तिथेच पुन्हा फिरायला लागते. त्यानंतर आता जेव्हा लग्न होतं तेव्हा ज्योतिकाच्या मागे न जाता गौरीचा विश्वास असतो की माझा जयदीप माझ्याजवळ येणार आणि तसंच होतं. जयदीप हा गुडघ्यावर टेकून गौरीला प्रपोज करत म्हणतो की गौरी, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, तुझं माझ्याशी लग्न झालंय, आता मी तुझी सात जन्म साथ सोडणार नाही. हे सगळं आता तिथे आठवतं आणि पुन्हा एकदा जयदीप हा गौरीबरोबर रीतसरपणे अगदी मनापासून पत्नी म्हणून स्वीकार करून तिच्यासोबत लग्न करतो, तेही सगळ्यांसमोर. आता हे लग्न देखील गौरीला आठवतं. एक एक क्षण टप्प्यामागोमाग तिला आठवायला सुरुवात होते. त्यानंतर आता इथे जेव्हा तो तिला प्रपोज करतो तेव्हा गौरी त्याचा मोरपीस घेते. मात्र राजा राणीच्या या जोडीमध्ये चेटकीण असते. चेटकीण म्हणजे शालिनी. आता गुलाबी रंगाची साडी नेसलेली शालिनी बाहुली ही समोर आणली जाते. तिला पाहिल्यावर आता गौरी घाबरते आणि तिच्या लक्षात येतं की ही आमच्या दोघांच्या मधली चेटकीण आहे. राजा राणीचा संसार हा सुखाचा चालू असतो. त्यांच्यामध्ये प्रेम हे एकदम घट्ट असतं, कोणीही न मध्ये येण्या इतपत त्यांच्यात प्रेम होतं आणि त्यांच्या संसाररूपा वेलीला एक फूल जन्माला येतं, लक्ष्मी नावाचं, आणि एक मुलगी जन्माला येते. मात्र ते काही त्या चेटकिनीला पाहवत नाही. तिचा तिळपापड झालेला असतो, तिचा जळफळाट होतो आणि त्या दोघांमध्येही ती दुश्मनी निर्माण करते. जयदीप आणि गौरी यांच्या वाटा वेगळ्या करते, गौरीला बाजूला करते, तर जयदीप हा त्या लक्ष्मीला घेऊन निघून चाललेला असतो. त्या परीला, इवल्याशा परीला घेऊन जयदीप हा गौरीला सोडून तिथूनच निघून जातो. त्याने त्यात लिहिलेलं असतं की तुझ्यासोबत मला आयुष्य घालवायचं आहे, पण माझ्या या मुलीचे हाल मी करू शकत नाही. गौरी, मला माफ कर, तुला न सांगता निघतोय, बाय गौरी, सॉरी, असं त्या पत्रात लिहिलेलं असतं. आणि गौरी पाठलाग करत असते. त्याच वेळेला आता तो बसमध्ये बसून छोट्याशा परीला घेऊन निघून चाललेला असतो. गौरी जयदीप जयदीप अशी हाक मारत मागे जात असते आणि तो काही थांबत नाही. हे सगळं चित्र नित्यासमोर उभं राहतं आणि तिला आता सगळं एक एक करून आठवत असतं. नित्या म्हणते की माझी लक्ष्मी, अशी ती पटकनच बोलून त्यावेळेला मोकळी होते. आणि त्याचनंतर आता 6 वर्षांचा काळ लोटून गेलेला असतो. लक्ष्मी परी मोठी झालेली असते, ती पुन्हा जयदीप बरोबर आयुष्यात येते आणि त्याच वेळेला जयदीप गौरीच्या पुन्हा संसारामध्ये ती येते आणि दोघांचा संसार मुलीमुळे पूर्ण फुललेला असतो. लक्ष्मी गौरीला त्या घराच्या मालकिनीची जागा देते आणि म्हणते की तुला इथंच बसायचं आहे, तू या घरची मालकीन, तू इथून कुठेही हलायचं नाही. हे मात्र त्या चेटकिनीला म्हणजे शालिनीला काही बघवत नाही. शालिनी आता पुन्हा काहीतरी डाव पेरण्याचा प्रयत्न करू लागते. राजा राणी आणि त्यांच्या लेकीचा सुखाचा संसार सुरू असताना तिच्या मनामध्ये पुन्हा आता कुटुंब पेटवायची भळ लागलेली असते आणि ती जयदीपला संपवण्याचा प्रयत्न करते, जयदीपला जमिनीत गाडते. त्याच वेळेला गौरी कशीबशी देवीच्या कृपेने त्याला जमिनीतून बाहेर काढते, मात्र जयदीपचा जीव गेलेला असतो आणि गौरी ठरली देवीची भक्त आणि देवी तिला नेहमीच पावत असे, म्हणूनच आता ती देवीकडे मोठं व्रत करते. त्या व्रतामुळे जयदीप पुन्हा जिवंत तिच्यासमोर उभा ठाकतो आणि ह्या सगळ्यामध्ये आता तिला पुन्हा देवीचा विश्वास बसतो. आता मात्र शिर्के पाटीलांसाठी हा दिवस हा एकदम सोन्या चांदीचा दिवाळीचा दिवस असतो आणि सगळेजण मजा करत असतात. त्याच वेळेला शालिनी पुन्हा काहीतरी नवीन डोक्यात घेऊन येते, सगळ्या कुटुंबाचे हाल करते, सगळ्यांना बांधून ठेवते आणि सगळ्यांवरती आता ती एकदम काळं रात्र आणते. निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, असं म्हणून ती येते आणि सगळ्यांना आता ती मारायला सुरुवात करते. शेखरदाजी मागून हे सगळं सांगत असताना म्हणतात की एकेकाला ती काही सोडत नाही, प्रत्येकाला तिने धरून ठेवलेलं असतं आणि कोणाचीही गैत करत नाही. सुरुवातीला ती जाते ती म्हणजे गौरीकडे आणि गौरीला म्हणते की सर्वात पहिले मला तुझाच संप करायचा आहे. आणि त्यानंतर गौरी हे सगळं बघत असते. ते बघत असताना तिला खूपच भीती वाटू लागते. शालिनीने मात्र हातामध्ये तलवार आणलेली असते आणि त्या तलवारीने तिला प्रत्येकाला आता संपवून टाकायचं असतं. शिर्के पाटील खानदान तिला नष्ट करायचं असतं. आता तिथे गौरी उभी असताना ती गौरीला म्हणते की काय गौराबाई कसं वाटतंय, असं म्हणून ती तिच्या गळ्यावरूनच ती तलवार फिरवते आणि त्या सगळ्या वेदना इथे समोर बसलेल्या नित्याला जाणवत असतात आणि ती जोरात आई अशी ओरडते आणि नंतर ती जयदीप जवळ जाते आणि जयदीपच्या खांद्यावरून तलवार फिरवते. त्याच वेळेला गौरी जोरातच जयदीप अशी ओरडलेली असते आणि समोर बसलेली नित्या देखील तो क्षण आल्यानंतर जोरात जयदीप अशी हाक मारते आणि हे ऐकल्यानंतर आता माईच्या डोळ्यात पाणी येऊ लागतं. शालिनी आता जोरजोरात ओरडत म्हणते की मी जिंकले, मी जिंकले, मला फायनली हा सगळा वाडा मिळाला, असं म्हणून ती जोरजोरात ओरडत असते. आणि त्याच वेळेला इथे जोरजोरात देवीचा घंटानाद होऊ लागतो. देवीला जे काही दाखवायचं असतं ते सगळं तिने दाखवलेलं असतं. नित्या खुर्चीवरून उठते आणि शालिनीची बाहुली खेचून घेऊन म्हणते की तुझा अंत मी करणारच आहे आणि तुने जे काही डाव पेरलेस ना ते तुझा डाव मी तुझ्यावरच पलटवणार आहे. शालिनी वहिनी, या जन्मात मी काय तुला सोडणार नाही, म्या तुझा अंत करूनच राहणार, तुझा डाव तुझ्यावरच पलटवणार आणि तुला काय वाटतंय तू सुटशील तर नाही, तुझे हे सगळे पाप मी पूर्ण करणार आहे आणि तुला सोडणार नाही शालिनी, असं म्हणून ती आता तिला धरते. त्याच वेळेला शेखरदाजी आणि माई यांना इथे खूप मोठा आनंद झालेला असतो की गौरीला आता शालिनीची ओळख पटलेली असते आणि खरी तिचे माणसं कोण आहे या सगळ्यांचाही तिला जाण झालेली असते. त्याच वेळेला आता शालिनीला काही गौरी सोडायला मागत नसते, तिला तिचा खूपच जास्त राग येत असतो. तर इथे मात्र शालिनी चकवा घेऊन घेऊन थकून तिथेच बसलेली असते. तिला खूपच जास्त टेन्शन येत असतं, आता पुढे काय करायचं हे तिला काही कळत नाही. तेवढ्यातच समोरून अधिराज येतो आणि म्हणतो की मॅडम तुम्ही इथे काय करताय? तेव्हा ती विचारते की कोण आहेस तू आणि इथे का आला आहेस तू, मी ओळखत नाही तुला. तेव्हा अधिराज म्हणतो की अहो असं काय करताय मालकीनबाई, तुम्ही इथे काय करताय? तेव्हा ती म्हणते की मला ना खूप तहान लागली आहे, मला इथे चकवा लागलाय, मी इथल्या इथेच खूप फिरत आहे, मला कळत नाही. तेव्हा तो पाणी आणायला जातो. नंतर शालिनीला जोरात ती बाजूला फेकून देते. त्याच वेळेला आता इथे ती म्हणते की हे सगळं काय होतंय. राजमा समोर आल्यावरती म्हणते की मला खरंच कळत नाहीये, हे सगळं माझ्यासोबत काय होत आहे. त्याच वेळेला आता इथे शेखरदाजी म्हणतात की गौराबाई असं करू नका, आठवण्याचा प्रयत्न करा, तुमच्या बुद्धीला जरासा ताण द्या, प्लीज आठवण्याचा प्रयत्न करा. तेव्हा गौरी डोळे बंद करते आणि तिला काहीतरी आठवतं. त्याच वेळेला आता राजमा म्हणते की हे बघ मी तुला काहीतरी दाखवते. आणि त्यानंतर आता राजमा तिला प्रोजेक्टरवर तिला जेव्हा कोल्हापूर रत्न पुरस्कार मिळालेला असतो ते सगळं काही दाखवते. आणि त्याच वेळेला गौरीला लक्षात येतं की तिला कोल्हापूर रत्न हा पुरस्कार मिळालेला असतो आणि सगळी फॅमिली ही तिच्यासोबत असते. आता राजमा आणि शेखरदाजी म्हणतात की आठवण्याचा प्रयत्न कर. तेव्हा ती जयदीपच्या फोटोकडे जाते आणि त्याच्या गालावरून हात फिरवत जयदीप असं म्हणते आणि त्यानंतर स्वतःच्याही चेहऱ्यावर हात फिरवते आणि गौरी असं म्हणते. जयदीप गौरी असं नाव तिच्या तोंडून येतं. आणि त्याच वेळेला इथे देवीचा साक्षात्कार होऊन तिला सगळं काही आठवू लागते. ती म्हणते की आता मला सगळं काही आठवायला लागलेलं आहे. तिच्या डोळ्यात खूप पाणी यायला लागतं आणि स्वतःचीच ओळख आता नित्याला नव्याने गौरी म्हणून पटायला लागलेली असते. आणि त्याच वेळेला आता इथे तिला आठवतं की त्या वाड्यात गेली ते काही मुद्दामच नाही. नंतर पुढे तिला लक्ष्मीचा जन्म आठवतो. लक्ष्मीच्या जन्माच्या वेळी सगळं जे काही घडलेलं असतं ते सगळं तिला आठवतं. आणि नंतर ती म्हणते की माझी मुलगी, माझी लेक, माझी लक्ष्मी असं म्हणून तिच्या डोळ्यात पाणी येतं. त्याच वेळेला तिथे माई उभी असते आणि माईला पाहिल्यावरती ती म्हणते की गौराबाई, गौराबाई अशी हाक मारून ती रडायला लागते. आणि त्यानंतर माई धावत धावत गौरीसमोर जाऊन उभी राहते आणि गौरी आता माईकडे बघतच राहिलेली असते. तिला सगळं काही आठवतं. माई आणि बाकीच्यांना मारून कशा प्रकारे त्या शालिनीने बाकीच्यांना घेऊन गेलेले असतात हे सगळं तिला आठवतं आणि राजमाला हे पाहून खूपच आनंद होतो. आता गौराबाई अशी हाक मारल्यावर तिथून गौरी देखील माई अशी हाक मारते आणि त्याच वेळेला माई तिला जवळ घेऊन तिच्या कपाळावर पापी घेऊन म्हणते की माझी गौराबाई, माझी लेक ग, मला ओळखलंस ना तू? त्याच वेळेला समोरून शेखरदाजी म्हणतात की मला ओळखलंस ना हो गौराबाई? तेव्हा ती म्हणते की शेखर दादा. आता असं म्हटल्यावर तो म्हणतो की होय की ओळखलात की, रगारग रगारग असं म्हणून ते नाचायला लागतात. त्याच वेळेला गौरी त्यांना बघते आणि तिला चक्कर येते आणि ती माईंच्या मिठीमध्ये पडते. माई घाबरतात, त्या म्हणतात की काय झालं गौराबाई तुम्हाला, गौराबाई काय झालं, उठ असं म्हणून सगळेजण तिला उठवण्याचा प्रयत्न करू लागतात. ती म्हणते की हा अंधार माझ्या ओळखीचा आहे. तर इथे अधिराज हा शालिनीला पाणी आणून देतो. नारळाच्या कवडीत ती पाणी पिते आणि तो म्हणतो की मॅडम ओळखलात का तुम्ही मला, अशा काय करताय तुम्ही? त्याच वेळेला शालिनी म्हणते की होय होय ओळखलं मी तुला, तू अधिराज आहेस ना, मला खरंच कळत नाही हे सगळं माझ्याबरोबर काय होतंय, मी इथल्या इथे चकवा घेऊन थांबते.
मला कळत नाही नेमकं हे काय घडतंय काय माझ्याबरोबर. तर आता इथे अधिराज हा तिच्याकडेच बघत बसलेला असतो आणि तिचं नेमकं काय घडतंय हे त्याला काहीच कळत नसतं आणि ती त्याच्याकडे बघत म्हणते की पण तू इथे काय करतोयस? आता मी इथे हरवली आहे, तुझं पण तसंच झालंय का? असं सगळं शालिनी त्याला सांगते. अधिराज म्हणतो की मॅडम शांत व्हा. ती म्हणते की प्लीज मला इथून बाहेर काढ ना, मला इथे चकवा लागलाय, मला कळत नाही इथे माझ्यासोबत काय घडतंय ते. त्यानंतर आता पुढच्या भागामध्ये नित्या जोरजोरात रडत म्हणते की माझी लेक, माझी लक्ष्मी कुठे आहे, माझी लक्ष्मी? त्याच वेळेला आता लगेचच समोर राजमा येऊन उभी राहते आणि राजमाला पाहिल्यावरती तिला एकदम डोळ्यात पाणी येतं आणि राजमा तिला आई अशी हाक मारते आणि अशा आई अशा हाकेमुळे लगेचच गौरीला लहानपणीची लक्ष्मी आठवते, जी फुग्यांमधून तिला लपून बघत असते. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.